प्रसारित करीत आहोत डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त समन्वित रूपक कृषक क्रांतीचे प्रणेते डॉक्टर पंजाबराव देशमुख. लेखन आणि निवेदन ज्योती हातेकर यांचं. विशेष सहकार्य प्राध्यापक डॉक्टर किशोर देशमुख यांचं. तांत्रिक सहाय्य प्रशांत रोकडे यांचं. सादर करते सूरज गोळे. निर्मिती आहे आकाशवाणी अकोला केंद्राची.
भारत कृषीप्रधान संस्कृती जतन करणारा देश. शेती माती हा जिव्हाळ्याचा विषय. अन्नधान्य पिकविणे ही मूलभूत गरज असली तरी शेतीतून संस्कृती रुजविणे, टिकविणे हे देखील इथल्या भूमिपुत्रांना जमलंय. इथल्या मातीत जन्मलेले नररत्न मग या मातीचे पांग फेडणार नाहीत तरच नवल. पंजाबराव देशमुख या नावाची महती संपूर्ण जग जाणतं आणि म्हणूनच या नावाआधी जागतिक कृषक क्रांतीचे प्रणेते हे बिरुद शोभून दिसतं. शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या, स्वतःच्या शिक्षणासाठी अमर्याद कष्ट उपसलेल्या पंजाबरावांबद्दल पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर गोविंद भराड सांगताहेत.
भाऊसाहेब डॉक्टर पंजाबराव देशमुख त्यांच्या एक घरची परिस्थिती चांगली होती. त्यांच्या वडिलांचं शिक्षण घ्यायची, पाठवायचं. एक असा काळ होता की इंग्लंडला जाऊन बॅरिस्टर व्हायचं, इथे येऊन वकिली करायची, पैसा कमवायचा. हा एक तो ब्रिटिश राजवटीतला काळ असा होता. परंतु भाऊसाहेबाचं एक ते ग्रामीण जीवनाशी त्यांची नाळ इतकी घट्ट होती की ते तिथे गेले, त्यांचा जो पी एच डीचा अभ्यास होता तो वेदावर होता. रिक्वायरमेंट म्हणून त्यांनी ते केलं, पी एच डी झाले, बॅरिस्टरही झाले. पण इथं आल्यानंतर कृषीमंत्री झाल्यानंतरही की दोन गोष्टी त्यांनी हे केल्या की एक कृषी शिक्षण, संशोधन आणि झालेल्या संशोधनाच्या शिफारसी शेतकऱ्यापर्यंत पोचवण्यासाठी विस्तार शिक्षण.
शेती, शेतकरी, गाव यांच्याशी त्यांची कटिबद्धता होती. या सर्वांना चांगले दिवस यावेत ही त्यांची तळमळ होती. त्यांच्या व्यक्तिमत्वाचे पैलू ठळकपणे मांडू शकतील अशा काही बाबी म्हणजे मातीशी असलेलं त्यांचं नातं, शेतकऱ्यांबद्दलची संवेदनशीलता आणि ही परिस्थिती बदलावी म्हणून असलेलं समर्पण.
सार्वत्रिक शिक्षणाशिवाय कोणत्याही देशाचं व समाजाचं परिवर्तन घडून येत नाही असं त्यांचं ठाम मत होतं. शिक्षण क्रांती हा त्यांच्या विशाल स्वप्नाचा एक प्राथमिक भाग होता. श्रमजीवी समाजाच्या शिक्षणाशिवाय समाज परिवर्तनाची प्रक्रिया वेग धारण करू शकत नाही हे त्यांना उमगलं होतं. डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी अमरावती जिल्ह्यात सक्तीच्या प्राथमिक शिक्षणापासून सुरुवात केली. श्री शिवाजी शिक्षण संस्था स्थापन करून विदर्भात माध्यमिक विद्यालयांचा विस्तार केला. मॅट्रिकच्या परीक्षेचा विषय म्हणून कृषीचा समावेश अभ्यासक्रमात प्रथम डॉक्टर पंजाबरावांनीच केला. याविषयी आणखी थोडं ऐकूया डॉक्टर गोविंद भराड यांच्याकडून.
भाऊसाहेब जर बोलायचं झालं, मी जेव्हा शाळेत होतो दहाव्या वर्गाला, त्यावेळेस आमची अकरावी मॅट्रिक होती, तर चिखलीच्या त्यांनी स्थापन केलेलं शिवाजी हायस्कूल होतं, तर तिथं ते आले होते. त्यानंतरच्या दुसऱ्या ठिकाणी मी पाहिलं त्यांना आणि त्यांच्या भाषणात म्हणजे हा मेन हाच राहायचा. त्यावेळेस तर मला तर विद्यार्थीच होतो, पण कृषीमध्ये मी जाईल हेही काही माहीत नव्हतं, परंतु शेतकरी आणि शेती हा त्यांचा केंद्रबिंदू होता.
कृषी हा भाऊसाहेबांच्या अत्यंत आवडीचा विषय होता. शेती आणि शेतकरी यांच्या उन्नतीसाठी संपूर्ण आयुष्य त्यांनी खर्च केलं. शेतमजुराच्या मुलालासुद्धा इंजिनिअरिंग मेडिकलपासून सगळ्या प्रकारचं शिक्षण मिळालं पाहिजे, त्यांची प्रगती, त्यांचा विकास झाला पाहिजे याचा ध्यास घेतलेले ते युगपुरुषच होते.
तू सूर्याची भाषा तमोयुगाला उजळून गेल्या, तमोयुगाला उजळून गेल्या तव किरणांच्या रेषा, तू ज्ञानाचे गाणे भाऊ.
साहित्य, कला, विज्ञान, संस्कृती आणि संघर्ष या क्षेत्रात समाजातील अगदीच सामान्य माणसांनी स्वबळावर मिळवलेल्या यशाचं कौतुक व्हावं, गुणगौरव व्हावा आणि त्या क्षेत्रात प्रगतीसाठी त्यांना काही सोयी सवलती मिळाव्यात यासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी लोकविद्यापीठाची स्थापना केली होती. डॉक्टर गोविंद भराड सांगताहेत,
एक ग्रामीण विद्यापीठ असावं, जसं आता हे अमरावतीचं रुरल इन्स्टिट्यूट आहे ना एक, तर तिथं डिप्लोमाच आहे, पण ते ते एक सुरुवात, एक ज्याला आपण न्यूक्लियस म्हणतो असं, आणि त्या आधारावर त्यांनी जे अमेरिकेत जे लँड ग्रँट कॉलेजेस आहेत की त्या अमेरिकेतले कॉलेज म्हणजे तिथं जमीन त्या संस्थेला देऊन मग ते कॉ युनिव्हर्सिटीज त्या सर्व लँड ग्रँट युनिव्हर्सिटीज उभारले, तशी आपल्या इथं करावी.
हे सर्व करत असताना कृषी हा त्यांच्या जिव्हाळ्याचा विषय त्यांच्याकडून कधीच दुर्लक्षित झाला नव्हता.
राजकारणाची खोलवर जाण असलेले परंतु सतत समाजहितासाठी धडपडणारे, सामान्यातील सामान्य माणसाचा विचार करणारे, शिक्षणाची गंगा तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचविणारे, सतत शेती आणि शेतकरी यांच्या माध्यमातून देशाचा विकास कसा होईल याचा ध्यास घेऊन अहोरात्र झटणारे डॉक्टर पंजाबराव या सर्व बाबींचं पाठबळ सोबत घेत एकोणीसशे बावन्नला स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री बनलेत. कृषी क्षेत्रातल्या त्यांनी पाहिलेल्या विकासाच्या स्वप्नांना मोठा आधार आता मिळणार होता. असं असलं तरी ज्यावेळी डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी कृषी मंत्रीपदाचा कार्यभार हाती घेतला तेव्हा देशभर दुष्काळाचं सावट होतं. मोठ्या प्रमाणावर धान्य आयात करावं लागत होतं. मंत्रिमंडळात कृषी मंत्रीपदाचा भार स्वीकारल्यानंतर भाऊसाहेबांनी बरीच उल्लेखनीय कार्य पार पाडलीत. आपण मात्र प्रामुख्यानं आढावा घेतोय तो कृषी संदर्भातील कामगिरीचा. भारत कृषक समाजाची आणि राष्ट्रीय कृषी सहकारी खरेदी विक्री महासंघाची स्थापना म्हणजे डॉक्टर पंजाबरावांनी कृषी क्षेत्रातील विकासासाठी केलेलं उल्लेखनीय असं कार्य. याविषयी भारत कृषक समाजाचे महाराष्ट्र राज्याचे चेअरमन श्रीयुत प्रकाश मानकर सांगताहेत.
एक साधारण शेतकरी कुटुंबात जन्म झालेले पंजाबराव यांची सुरुवातीचे शिक्षण अमरावती, पुणे येथे झाले. ते उच्च शिक्षणासाठी लंडन येथे गेले होते. ते भारतात जेव्हा परत आले तेव्हा त्यांना नोकरीमध्ये काही असा रस नव्हता, म्हणून त्यांनी वकिलीच्या माध्यमातून समाजसेवा सुरू केली होती. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, बहुजन समाज यांच्या खूप अडचणी आहेत. शेतकऱ्यांच्या मागण्या, अड समस्या, अडचणी सोडवण्यासाठी एक त्यांचा हक्काचं एक व्यासपीठ असावं म्हणून त्यांनी एकोणीसशे पंचावन्न साली कृषीमंत्री असताना भारत कृषक समाजाची स्थापना केली होती. गैरराजकीय, गैरजातीय शेतकऱ्यांची संघटना म्हणून संपूर्ण भारतभर प्रत्येक राज्यात त्याच्या शाखा उघडल्या होत्या. महाराष्ट्रातसुद्धा सर्वांना सोयीचे होईल म्हणून मुंबईऐवजी जळगाव खानदेश येथे मध्यभागी त्यांनी स्वतःची जागा घेऊन राज्याचे ऑफिस सुरू केले होते. शेतकऱ्यांनी शेतीसोबतच जोडधंदे करावे ह्यावर त्यांचा नेहमी जोर असायचा. शेतकऱ्यांना नवीन नवीन तंत्रज्ञान, नवीन अवजारे, नवीन यंत्र, आधुनिक माहिती मिळावी म्हणून ते भारताच्या वेगवेगळ्या भागामध्ये सतत कृषी प्रदर्शन भरवीत असत. त्यांनी सर्वात मोठे जागतिक कृषी प्रदर्शन दिल्ली येथे एकोणीसशे साठ साली भरवले होते. प्रदर्शनाला भारतातून तसेच विदेशातून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला होता. डॉक्टर पंजाबरावांच्या काळातच आधुनिक शेतीला भरपूर चालना मिळाली होती. तेव्हा मोठ्या प्रमाणात पारंपरिक शेती चालायची, परंतु पारंपरिक शेती जेव्हा ते करायचे उत्पन्न थोडंसं जास्त मिळायचं नाही, म्हणून त्यांनी पारंपरिक शेतीचा तंत्राचा त्याग करून शेतकरी नवीन तंत्राचा उपयोग करू लागले होते. तेव्हा भात शेती आणि गहू शेतीला खूप महत्त्व होतं आणि पूर्ण जगामध्ये अन्नधान्याची तुटवडा होता आणि भात शेतीला आणि गव्हाला यांनी चालना देऊन मोठ्या प्रमाणात त्यांचं उत्पन्न वाढवलं होतं. डॉक्टर स्वामीनाथन आणि पंजाबराव देशमुख यांच्या काळातच हरित क्रांतीची सुरुवात झाली होती. अशा या महान पंजाबराव देशमुखांनी आणि भारत कृषक समाज या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांना एक हक्काचं व्यासपीठसुद्धा मिळवून दिलं होतं. आजच्या या कठीण काळातसुद्धा शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी, आर्थिक प्रगतीसाठी आजसुद्धा भारत कृषक समाज शेतकऱ्यांनी शेतीपूरक, कृषीपूरक जोडधंदे करावे यासाठी आमची भारत कृषक समाज महाराष्ट्राची वाटचाल सुरू असते. त्यासाठी आम्ही सुद्धा वेळोवेळी मार्गदर्शन शिबिरे, प्रशिक्षण मेळावे, कृषी मेळावे, प्रदर्शनी वगैरे माध्यमातून पंजाबराव देशमुखांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी सतत प्रयत्नशील असतो.
डॉक्टर पंजाबराव देशमुख हे अखंड कार्यरत होते कृषी क्रांतीसाठी. भारत कृषक समाजामार्फत त्यांनी पहिल्या जागतिक कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलं होतं. दिल्लीतील मथुरा रोडवरील शंभर एकर जागेत भरलेल्या या प्रदर्शनाला देश-विदेशातील जवळपास दोन कोटी लोकांनी भेट दिली. ब्याऐंशी दिवस चाललेलं हे प्रदर्शन म्हणजे डॉक्टर पंजाबरावांच्या कृषक क्रांतीतलं सर्वात मोठं यश होतं. अकरा डिसेंबर एकोणीसशे एकोणसाठ ते सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे साठ या कालावधीत भरलेल्या या कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आयसेनहॉवर, भारताचे राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद, उपराष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याशिवाय सोव्हिएत युनियन, चीन, Poland, Japan, Iraq, Nepal, Germany यासह अनेक देशांचे मान्यवर उपस्थित होते. या प्रदर्शनीनिमित्त इराकचे अध्यक्ष जनरल नजीब अल रुबेट यांच्या शुभेच्छा संदेशातील काही भाग ऐकणं नक्कीच आनंददायी आणि अभिमानास्पद आहे.
आंतरराष्ट्रीय महोत्सवात सहभागी होण्यामागे केवळ आम्ही कृषी आणि औद्योगिक क्षेत्रात केलेल्या प्रगतीचे प्रतिबिंब दाखवणे हा उद्देश नव्हता, तर एकूण जगाच्या फायद्यासाठी आर्थिक आणि व्यापार क्षेत्रात सुलभता आणणे हा होता. या क्षेत्रात भारताने केलेल्या प्रगतीने आम्ही अधिक प्रभावित झालो असून त्यांचा अनुभव, ज्ञान, सहकार्याचा आम्हाला खूप फायदा झाला असून त्याबद्दल आम्ही आभारी आहोत. जागतिक कृषी महोत्सव उद्घाटनाच्या आनंददायक प्रसंगी भारतीय जनतेला आणि जगातील सर्व जनतेला शुभेच्छा देताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
अमेरिकन कृषी विद्यापीठांप्रमाणे भारतातही कृषी विद्यापीठे असावीत या त्यांच्या प्रयत्नांना एकोणीसशे साठ साली यश मिळालं. याविषयी थोडं सविस्तर ऐकूया डॉक्टर गोविंद भराड यांच्याकडून.
म्हणून सर्वात पहिलं त्यांनी, आणि तेही अमेरिकेतल्या लँडग्रांट युनिव्हर्सिटीच्या कोलॅबरेशनमध्ये यू पीमध्ये, त्यावेळेस आता जे उत्तराखंड आहे तिथं पंतनगर येथे ती युनिव्हर्सिटी सुरू केली. आणि त्या युनिव्हर्सिटीचं एक व दोन वर्षातच जे एक थोडंसं यश होतं, शेतकऱ्यांचा जो असे लोंढेच्या लोंढे तिथं दरवर्षी त्या शेतकरी मेळाव्याला किंवा यायचे, आणि हे पाहून मग सर्वात कोणी आधी पुढाकार घेतला तर पंजाबने. त्यावेळेस पंजाब, हरियाणा आणि हिमाचल एकच ठिकाणी होते. तर पंजाबला युनिव्हर्सिटी झाली, पण मग पंजाब हरियाणा अलग झाले तर हरियाणा युनिव्हर्सिटी केली. आता अशी आपली पासष्टमध्ये आपल्या इथल्या त्यावेळेसच्या राज्य सरकारने व युनिव्हर्सिटी करायला पाहिजे, त्यासाठी एक कमिटी नेमली. कमिटीनं दोन वर्ष रिपोर्ट हे केला आणि अडुसष्टमध्ये ते युनिव्हर्सिटी व्हावी असा, पण कुठं व्हावी असा एक रिपोर्ट दिला. तो गोपनीय होता, परंतु ॲक्च्युली एका सकाळी फाईन मॉर्निंगला डिक्लेअर झालं की राहुरी इथं ते विद्यापीठ होणार. राहुरीला खरं म्हणजे तिथं जमीन नव्हती जास्त, फक्त मुळा डॅम होता. आणि याला कारणीभूत ते आता पश्चिम महाराष्ट्रात ते राजकारण होतं. पण नंतरच एक पंधरा दिवसात तो जो गोपनीय रिपोर्ट होता तो वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाला आणि त्या रिपोर्टमध्ये अकोला इथे करावे असं होतं. मग त्यातून आता नंतरच्या ज्या गोष्टी आहे की आंदोलन झालं, मग एकाच्या दोन युनिव्हर्सिटी झाल्या. पहिल्यांदा जी एक युनिव्हर्सिटी होती तिला महाराष्ट्र कृषी विद्यापीठ नाव होतं. जेव्हा हा विद्यापीठ अलग झालं, हे महाराष्ट्र विद्यापीठ होतं ना, मग हे दोन विद्यापीठ झाले, तर तिकडच्या विद्यापीठाला महात्मा फुले नाव दिलं. इथं जेव्हा नाव देण्याचा प्रश्न आला, नो कोणी दुसरं एकच नाव फक्त समोर आलं, ते डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख असं. पहिल्यांदा ते नुसतं पंजाबराव कृषी विद्यापीठ होतं, परंतु मग पुढच्या पिढ्यांना कदाचित ते माहीत होणार म्हणून मग ते डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख. आणि ते आवश्यकही होतं, कारण त्यांच्या इतकं कार्य कोणीच नाही केलं.
कृषक कार्य हे पंजाबरावांचे जन्मकार्य होते. शेतकरी क्रांतीचे ध्येय ठेवून शेतकऱ्यांसाठी कार्य करणे म्हणजे शेतकऱ्यांपेक्षाही जास्त कष्ट, जास्त यातना भोगणे आणि जास्त सहनशील बनणे होते.
पंजाबरावांनी हे दिव्य आयुष्यभर केलं. त्यांच्या जयंतीदिनी त्यांच्याच विचारांनी प्रेरित डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या कार्याविषयी थोडं जाणून घेत भाऊसाहेबांविषयी कृतज्ञता व्यक्त करणं जास्त संयुक्तिक ठरेल.
त्यांचं स्वप्न हेच होतं की शिक्षण तर ठीक आहे, शिक्षण व्हावं, परंतु या शेतीचे जे संशोधन व्हावं तिथंच ते न राहता शेतकऱ्या शेतापर्यंत पोचावं. मग विविध त्यात मग तो प्रदर्शन असो किंवा डेमॉन्स्ट्रेशन्स असो किंवा मेळावे असो, तर या दृष्टीनं बरंच आपल्या इथे म्हणजे सेटअप झालेलं आहे आणि चांगले त्याचे रिझल्टही आहेत. अजूनही काही शेतकरी असे आहेत त्यांना जर थोडीशी जरी अडचण आली ती येऊन विचारणारे आहेत, फोन करणारे आहेत असं. आणि त्यांचा उद्देश तोच होता की जे ग्रामीण विद्यापीठ जे म्हणतो त्यात मेन म्हणजे शेतीच होतं आणि मला तरी वाटते बऱ्याच अंशी ते सफल झालेलं आहे. आजच्या या पन्नास वर्ष या विद्यापीठाला पूर्ण होत आहे आणि मला असं वाटतं की विद्यापीठाचं जे काही आतापर्यंत जे कार्य आहे किंवा वाटचाल आहे ती पाहून तेही समाधानी असतील अशी मी मला नक्की खात्री आहे. ते या पन्नासाव्या वर्षात या विद्यापीठाच्या दृष्टीनं मी त्यांना पुनश्च अभिवादन करतो आणि विद्यापीठाला त्यांचं दुरून का होईना मार्गदर्शन मिळत राहील, त्यांचे विचार जे होते ते स्फूर्ती देतील अशी अपेक्षा करतो.
पंजाबरावांच्या कृषीविषयक कार्याचं स्मरण आपल्या विचारांना गतिमान करणारं असं आहे. या गतीची, वेग आवेगाची नितांत गरज आजही आहे. त्यांनी कृषी क्षेत्रात केलेलं भरीव कार्य आणि शिक्षण क्षेत्रात दिलेलं योगदान आपणा सर्वांसाठी मोलाचं आहे. अशा या महान कर्मयोग्याच्या कार्याला सर्वांनी आपापल्या परीनं पुढे नेण्याचा प्रयत्न करणं म्हणजे खऱ्या अर्थाने त्यांचं स्मरण करणे होय.
शेतीच्या दारात आणली तू ज्ञानाची गंगा, शेतीच्या दारात आणली तू ज्ञानाची गंगा. माती मधुनी तूच फुलविल्या, माती मधुनी तूच फुलविल्या शास्त्राच्या फुलबागा. तूच पेरल्या मनात अमुच्या, तूच पेरल्या, तूच पेरल्या, तूच पेरल्या मनात अमुच्या नव्या सुगंधी आशा.
तू ज्ञानाचे गाणे भाऊ, तू ज्ञानाचे गाणे.
आत्ताच आपण डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त समन्वित रूपक ऐकलं. कृषक क्रांतीचे प्रणेते डॉक्टर पंजाबराव देशमुख. लेखन आणि निवेदन होतं ज्योती हातेकर यांचं. विशेष सहकार्य होतं प्राध्यापक डॉक्टर किशोर देशमुख यांचं. तांत्रिक सहाय्य होतं प्रशांत रोकडे यांचं. सादर करते होते सूरज गोळे आणि ही निर्मिती होती आकाशवाणी अकोला केंद्राची.